आणि जसं की एक सांगू इच्छितो की बघा की आपण जे च- विचार करतो की इमिडिएट पास आउट, इमिडिएट नंतर लगेच जॉब, तर न ते ते नाही करता आपण रेग्युलरली चार वर्षामध्ये बाहेरच्या इंडस्ट्रीमध्ये काय चालू आहे त्याचा थोडासा अभ्यास घेतला तर आपण बाहेर पडल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी इझी होऊ शकतात.
ओके.
आणि आता अ, जसं की मला आणखी एक गोष्ट सांगू सांगू इच्छितो की माझा जो म्हणजे आम्ही कॉलेजला असताना मी थर्ड इयरला आम्हाला प्रोजेक्ट म्हणजे करायचा होता, अ, तर त्यावेळेस आम्ही यूट्यूबवर सर्च करत होतो की इंडियन ऑइलमध्ये ऑइल अँड गॅस एक्सप्लोरेशन कसं होतं आहे, काय होतं आहे.
हम्म, हम्म.
पण त्यावेळेस फक्त ड्रीमच होतं की बाबा ही इंडियन ऑइल कशी कंपनी असेल, काय असेल. आणि रिअली म्हणजे त्याच ते छोटंसं ड्रीम घेऊन मी पुढच्या त्या त्यावेळेसच्या नंतर पाच वर्षामध्ये मी कंप्लीट करू शकलो की मी स्वतः इंडियन ऑइलमध्ये ॲज अ ऑफिसर म्हणून लागलो. अ, ते ते पॉसिबल झालं because of जे आपल्याला फिडिंग होत गेली. जसं की आपल्या इंडस्ट्रियल इंडस्ट्रियलचे इक्विपमेंट डायरेक्ट नाही पण इनडायरेक्ट आपल्याकडे छोटे छोटे जो बी आमच्या लॅबमध्ये अवेलेबल आहे ते आम्हाला बेसिक नॉलेज आम्हाला मिळून गेलेलं.
हम्म, हम्म.
तर त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी इझी झाल्या. आणि आता तर म्हणजे कसं आहे, इंडियन ऑइलनं आमच्याकडे लाईक त्यांचं पोस्टिंग वेगवेगळ्या स्ट्रीममध्ये राहतं. रिफायनरीमध्ये पोस्टिंग राहतं, बिझनेस डेव्हलपमेंट राहतं, पाईपलाईन डिव्हिजनला राहतं आणि एक मार्केटिंग डिव्हिजनला राहतं. तर आता मी इंडियन ऑइलचं रिप्रेझ म्हणजे एका डिस्ट्रिक्टचा रिप्रेझेंटेटिव्ह आहे, ज्याचं की more than six hundred crore revenue मी स्वतः हँडल करतो आहे. आणि हां, आणि माझं सेल्स मॅनेजर आहे मी, as a sales executive Indian ऑइलचा.
क्या बात आहे. हा, म्हणजे तुमचं डिपार्टमेंट कोणतं आहे? Okay, त्यामध्ये काय काय काम असतं तरी?
तर त्यामध्ये माझं की नवीन नवीन पेट्रोल पंपांचं सिलेक्शन करायचं आणि नवीन नवीन प पेट्रोल पंप कुठं अलॉट करायचा, कुठल्या जागाला पेट्रोल पंप द्यायचा आणि जे काही एक्झिस्टिंग पेट्रोल पंप आहेत त्या पंपाचं इन्स्पेक्शन करायचं.
हम्म.
जसं की कस्टमरला कुठल्याही प्रकारची भेसळयुक्त प पेट्रोल डिझेल मिळालं नाही पाहिजे. आणि जे काही नवीन नवीन पॉलिसीज, नवीन नवीन आम्ही अ, संशोधन करतोय आम्ही पेट्रोल पंपामध्ये. जसं की तुम्हाला बरेचसे क कस्टमरच्या माइंडमध्ये राहतं की बाबा मी पेट्रोल डिझेल जे घेतोय ते मला कमी क्वांटिटी कमी येते, काहीतरी या मशीनमध्ये चिप वगैरे टाकून त्याला काहीतरी फ्रॉड केलं जातात. ह्या गोष्टीमध्ये आम्ही नवीन नवीन टेक्नॉलॉजी शोधून मग कस्टमरला योग्य ते क्वालिटी क्वांटिटी मिळते का नाही त्याचं अ, आमच्याकडे इन्स्पेक्शन वगैरे राहतं.
ओके. एक प्रश्न होता सर, म्हणजे ऑफ the camera जरी गेला तरी चालेल, पण सर आता माझी पण जागा आहे, मग मला पण तुमच्याकडून, आता आपण दोघंही प्रवराचे आले नाही आहे, आता आपण चांगले मित्र पण झालोय, मग मला भेटेल का पेट्रोल पंपाचा?
<laughs> निश्चितच तुमची जागा असेल तर डेफिनेटली आपण ट्राय करू शकतो.
ओके. तर सर मग अ, थोडक्यात एखादा विद्यार्थी असेल किंवा काही लोक असतील ज्यांना पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर त्यांना तुम्ही अ, म्हणजे अ, एक थोडक्यात तुम्ही सांगा की अ, काय काय रिक्वायरमेंट त्यांना लागू शकते बुवा, किंवा अ, जागा असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगू शकता.
आज अ, अ, जर तुम्हाला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगतो की सध्या अ, त्याचे नॉर्म्स खूप एकदम सिम्पल नॉर्म्स आहेत की तुम्हाला दहावी पास असलं तरी तुम्हाला पेट्रोल पंप मिळून जाईल.
ओके. ओके.
तुमच्याकडे झिरो इन्कम असेल तरीसुद्धा पेट्रोल पंप मिळून जाईल.
क्या बात है.
फक्त एकच आहे की तुमच्या स्वतःची जागा पाहिजे आणि चांगली रोड साईडला जागा पाहिजे.
आणि मी खरंच म्हणजे ज्याला खरंच इंटरेस्टेड असेल स्वतःचा बिझनेस, because Indian Indian ऑइलच नाही म्हणा, पण कुठलाही पेट्रोल पंप जर तुम्ही सेटअप केला तर तो मी सांगेल की तुम्हाला वर्षाकाठी दहा ते पंधरा लाख रुपये इन्कम देईल तो प जो बी. आता सध्या तर सगळे ॲटोमेटेड पेट्रोल पंप झाले, तुम्हाला काही जाऊन करायचं नाही आहे. फक्त चार तुमचे डिलिव्हरी डिस्पेन्सिंग बॉईज जर ठेवले तर तुमचा बिझनेस हा totally hundred percent automated business होऊन राहील.
हम्म, कारण सॉफ्टवेअर्स आहेत, ऑटोमॅटिक सगळं होणार आहे.
हां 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 तर जर जे काही यंग जनरेशन त्यांना स्वतःचं एंटरप्रेनरशिप म्हणजे स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल तर they can come down in petrol pump business.
yes, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सरांचा नंबरही माझ्याकडे आहे, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट टाका. आणि अगेन खरंच खूप आनंद होतो की प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणीचे विद्यार्थी आज या लेवलपर्यंत आहेत की जे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये एवढं मोठ्या पॅकेजवरती काम करताय. फर्स्ट ऑफ ऑल एवढं मोठं पॅकेज भेटणं हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यातल्यात गव्हर्नमेंटमध्ये भेटणं. आणि अगेन मलाही अभिमान वाटतो की मी आज एका क्लास वन लेवलच्या व्यक्तीसोबत हा पॉडकास्ट करतोय आणि तेही प्रवराचेच अल्युमिनाय आहेत आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेताना सुद्धा प्रवराचेच अल्युमिनाय त्या ठिकाणी असतील, कारण तिथे डिस्क्लोज आपण करू शकत नाही, परंतु ते त्या ठिकाणी होतं. म्हणजे प्रवरा कुठे कुठे पोहोचलंय आणि प्रवराचे जे जवळपास आज एक ते दीड लाखापर्यंत जे अल्युमिनाय पोहोचले, कोणता व्यक्ती कुठून मदत करतंय हे सांगायला अजिबात हरकत नाही. असो sir, thank you so much तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न, आमच्या नवीन विद्यार्थ्यांना जे काही ऍडमिशन घेतायत त्यांना तुम्ही काय गाईड कराल?
सर्वप्रथम तर मी त्यांना सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही स्टार्टिंगला तुमचं गोल फिक्स करा की जे काय चार वर्ष तुमच्या लाईफमध्ये खूप टर्निंग असणार आहेत. कारण एकदा तुम्ही ह्या फील्डमधून म्हणजे ह्या चार वर्षानंतर तुम्ही इंडस्ट्रियल वर्ल्डमध्ये किंवा बाहेर कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये पडताल, ते खूप काही तुमच्यासाठी कदाचित तुम्ही या रेसमध्ये बाहेर बी पडताल, कदाचित तुम्ही या रेस जिंकू पण शकताल. तर मग मी मी सांगू इच्छितो की तुम्हाला भरपूर आमच्यासारखे सिनियर्स गाईड बी करतील, पण बेसिकली जे बी आहे तुमच्याकडून की कुठल्या स्ट्रीममध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपण का जायचं आहे, बऱ्याचशा प्रश्नाचे उत्तर मी माझ्या इंटरव्ह्यूमधून दिलेले आहेत. आणि जर तुमच्यासाठी जर य मी सांगू इच्छितो की हा डेफिनेटली प्रवरा आणि त्यातल्या त्यात केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट ही तुमच्यासाठी तुमच्या भविष्यासाठी एक सगळ्यात मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी राहील. कारण जे सांगितल्याप्रमाणे जे नेटवर्क एवढं वास्ट वाढलेलं आहे प्रवराच्या ॲल्युमिनाचं, कधी ना कधी ना तरी तुम्हाला कुठं ना कुठे तरी they will definitely help.
Okay, once again thank you so much sir.
Right,
तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
कमेंटमध्ये हॅपी बर्थडे नक्की टाईप करा, सरांना विश करा.
Thank you, thank you.
Thank you so much sir.